चोरीला गेलेले व हरवलेले मोबाईल पुन्हा मिळणार नाही अशी आस सोडून दिलेल्या नागरिकांना पुन्हा मध्यवर्ती पोलिसांनी तीन लाख ऐंशी हजार रुपयांचे मोबाईल सुपूर्द केले आहेत. पोलीस रेझिंग डे सप्ताहाच्या निमित्ताने उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांच्या तक्रारीवरून त्यांच्या चोरीला व हरवलेल्या वस्तूंचा शोध घेऊन त्या पुन्हा नागरिकांच्या हातात सुपूर्द करण्यात आल्या.
यामध्ये विविध कंपनीचे पंधरा मोबाईल यांचा समावेश होता. चोरीला गेलेल्या वस्तू पुन्हा मिळाल्यानं नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. शहरात ऑनलाईन फ्रॉडच्या घटना लक्षात घेऊन या रोखण्यासाठी पोलिसांनी जमलेल्या नागरिकांना मार्गदर्शन केलं. मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या आवारात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे यांच्यासह शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ आणि पोलीस मित्र उपस्थित होते.
उल्हासनगर उपविभागामध्ये दोन जानेवारीपासून maharashtra पोलीस वर्धापन दिनानिमित्त पोलीस वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून जे नागरिकांचे मोबाईल चोरीस गेले असतील किंवा गहाळ झाले असतील ते परत करण्याचा आज कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यामध्ये मागील वर्षात सेंट्रल पोलीस स्टेशनने एकूण एकशे साठ मोबाईल रिकवर केलेले आहेत साठ लाख किमतीचे, आणि ते वेळोवेळी नागरिकांना परत केलेले आहेत. त्यातीलच पंधरा मोबाईल आणि एकूण किंमत त्यांची तीन लाख ऐंशी हजार असा हा मुद्देमाल आज नागरिकांना परत करण्यात आलेला आहे. आणि या अनुषंगाने जी काही पोलिसांनी कामगिरी केली होती ती नागरिकांसमोर ठेवण्याचा हा पोलीस वर्धापन दिन निमित्ताने एक प्रयत्न होता.